आणि खावती घडेना श्रीराम. आता जन्मतो तो कोण तैसे त्याची निरूपावे श्रीराम. पुण्याचे तैसे रूप याही शब्दाचा अक्षर कोण करता श्रीराम. हे काहीच नव्हे अनुमाना अंती जन्म घेते वासना तरी ते पाहता दिसेना न धरिता नये श्रीराम. वासना कामना आणि कल्पना हेतू भावना मती नाना ऐशा अनंत वृत्ती जाना अंतकरण पंचकाच्या श्रीराम. असले अवघडे जाणीव यंत्र स्मरण मात्र स्मरणास जन्मसूत्र तैसे लागे श्रीराम. वायो चालक तयाचा जाणणे हा मनाचा मनोभाव श्रीराम. ऐसे सहजची घडले तत्वाचे गुणकाडे झाले कोणास कोणी जन्मविले कोण्या प्रकारे श्रीराम. तरी हे पाहता दिसेना म्हणून जन्मची आसेना उपजला प्राणी येना मागुता जन्म श्रीराम. कोणाशीच जन्म नाही तरी संत संगे केले काही असा अभिप्राव नव्हे श्रोतयाचा श्रीराम. पूर्वी स्मरण विस्मरण मगेचे झाले स्मरण अंतर्यामी अंतकरण जाणती कला श्रीराम. सावळा येतो स्मरण विस्मरण पळता मरण पावती प्राणी श्रीराम. स्मरण विस्मरण राहिले मग देहास मरण आले तरी जन्मास घातले कोणास कोणे श्रीराम. म्हणून जन्मची असेना अवघी व्यर्थची कल्पना बळावली श्रीराम. श्रोतयाची आशंका ऐशी मरून गेले ते जन्माशी मागुते नये श्रीराम. काष्ट हिरवळे ना तरी ते फळते पुन्हा लागेना तैसे पडल शरीर येना जन्मास मागुते श्रीराम. मळके अवचटे फुटले फुटले ते फुटूनीच गेले तैसेची पुन्हा जन्मले नाही मनुष्य श्रीराम. तेथे अज्ञान आणि सज्ञान सारखेची झाले समान ऐसा बळवला अनुमान श्रोतयाचा श्रीराम. वक्ता म्हणे हे ऐका अवघे पाषांड करू नका अनुमान असेल तरी विवेका अवलोकावे श्रीराम. प्रयत्न विन तारे चाले ज्ञाने विनमुक्त झाले हे तो घडेना श्रीराम. स्वय आपण झेलिला त्यास वाटे लोप झाला परंतु हे समस्ताला घडले पाहिजे श्रीराम. कोणे शिकला तो तरेल कोणे नेने तो बुडेल येथे अनुमान करील ऐसा कवनो श्रीराम. तैसे जयास ज्ञान झाले तेथे ते तुथेची कळले, ज्याचे बंधनाची तुटले तोची मुक्त श्रीराम. मोकळा न म्हणे नाही बंधन, बंदी पडिले जन, त्याचे कैसे समाधान ते तुम्ही पहा श्रीराम. नेने दुसऱ्याची तळमळ, ते मनुष्य परदुःख शीतळ, तैसाची हाई केवळ अनुभव जाणावा श्रीराम. जयास आत्मज्ञान झाले, तत्वे तत्व विवंचिले, पुणेशी पावताच बांधले समाधान श्रीराम. ज्ञानी चुके जन्म मरण, सबक बोलणे अप्रमाण, वेदशास्त्र आणि पुराण मग कासयाशी श्रीराम. वेदशास्त्र विचार बोली, मानुभवाची मंडळी, भूमंडळी लोक सकळी हे मानितना श्रीराम. अवघेची मुक्त पाहता नर, आई ज्ञानाचा उद्गार, ज्ञाने विन तो उद्धार होणार नाही श्रीराम. आत्मज्ञान कळो आले, म्हणून दृश्य मिथ्या झाले, परंतु वेडा लाविले सकळास येणे श्रीराम. आता प्रश्न हा फिटला, ज्ञानी ज्ञानी मुक्त झाला, अज्ञान तो बांधला कल्पने कल्पिलेने श्रीराम. विज्ञाना सारिखे अज्ञान, विमुक्ता सारिखे बंधन, निशया सारिखे अनुमान मानूची नये श्रीराम. बंधन म्हणजे काहीच नाही, परी वेडा लाविले सर्वही, यास उपावची नाही कळल्या वाचुनी श्रीराम. माये आणि बांधी हेची नवल पहा आधी, मिथ्या जाणिले ना बुद्धी म्हणून बद्ध श्रीराम. हा उद्धाराचा उपाव, रोकडा मोक्षाचा अभिप्राव, विवेकी जाणावा श्रीराम. कामी घ्यावया मोकळा, आधी पाहिजे जाणीव कळा, सकळ जाणता निराळा सहजची होय श्रीराम. काहीच नेमिले ते अज्ञान, जाणिले ते ज्ञान, जाणीव राहता विज्ञान स्वयची आत्मा श्रीराम. अमृत योनी अमर झाला, तो म्हणे मृत कैसा येतो जनाला, ऐसा विवेकी म्हणे बद्धाला जन्म तो कैसा श्रीराम. जाणता म्हणे जाणत नाते, तुम्हास भूत कैसे झडपिते, विष कैसे करते निर्वेश म्हणे श्रीराम. ते बद्धासारखे व्हावे, मगे नलगेची पुसावे बद्धाचे श्रीराम. निजल्यास चेला तो म्हणे हे कारे उसनातो, अनुभव पाण्याचे आहे तो, तर मग निजोन पावा श्रीराम. ज्ञात्याची उगवली वृत्ती, बद्ध आयुषी न पडे गुंती, गुंतल्याची अनुभव झाल्यास नाही श्रीराम. ज्ञाने मोक्ष प्राप्ती झाली, एक पाहता बाणली अंतरस्थिती श्रीराम. शिष्य संवादे. जय जय रघुवीर समर्थ. विकल्प निरसन नाम म्हणजे संशय निरसन नाम आहे. तव श्रोते पुस्तके अनेक जे आठवले काही एक जन्ममूर्तीचा विवेक मज निरूपावा. जन्ममूर्तीचा त्या ठिकाणी निरूप कसा आहे, आपल्याला जन्माला कोण घालतं, कोण जन्म देतं त्या ठिकाणी, आणि कशा पद्धतीनं कर्म करतो आणि कशा पद्धतीनं जातो. तर ढोबळमनाने म्हटलं तर म्हणले आपल्याला ब्रह्मदेव सगळ्या सृष्टीला काय करतो, जन्म घालतो. विष्णू सगळ्यांचं पालन पोषण करतो आणि रुद्र म्हणजेच महादेव सगळ्यांचा काय करतो, संहार करतो. हे त्या ठिकाणी ढोबळ दृष्टीनं <clears throat> पाहिलेलं आहे. तरी हे प्रवृत्तीचे बोलणे प्रत्ययास आणि उणे, परंतु हे सगळं तिथं पूर्ण होत नाही. तर आपल्याला त्या ठिकाणी जन्माला कोण घालतं, तर आपलं सूक्ष्मदेह आपल्याला पुन्हा काय करत असतो, जन्माला घालत असतो. आपलं असणारं पाप पुण्य आपल्याला जन्माला घालीत असतं. आपली असणारी वासना आपल्याला ती जन्माला येत असते. लोक म्हणतात नाही नाही, तर मग त्या ठिकाणी कोणी थोडक्यामध्ये सांगतो आपल्याला, तर कोणी म्हणेन पुण्याचं काय रूप आहे, पुण्य तर आम्हाला दिसत नाही. पापाचे काय रूप आहे, पाप पण आम्हाला काळं गोरं आहे का काही काही त्या ठिकाणी दिसत नाही. या शब्दाचा आक्षेप कोण करता? आता हे पुण्य पाप आहे तरी कुठं काही दिसलं पाहिजे, निळं पिवळं काहीतरी त्या ठिकाणी. तर माग समर्थ म्हणतात, मी तुम्हाला सांगितलं की काही गोष्टी अशा येतात त्या डोळ्याने दिसत नाही का? मन तरी आपल्याला डोळ्याने दिसतं का? बुद्धी तरी आपल्याला डोळ्याने दिसते का? आपला त्या ठिकाणी पंचप्राण तरी आपल्याला डोळ्याने दिसतेत का? त्याच्याशिवाय शरीर चालतंय का? कातडं डोळ्याने दिसतंय, पण त्या ठिकाणी पंचप्राणच निघून गेले, मग कातड्याचा उपयोग काय आहे? जे दिसतंय ते खरंच आहे का? नाही. हाडं दिसतात, कातडं दिसतं, डोळे दिसते, त्या प्रेताला सगळं काही असतं, सूक्ष्म देह नसतो, आणि म्हणून ते दिसतंय ते चालतंय का? नाही. म्हणजे ते पण खरं आहे. म्हणजे जे दिसत नाही ते नाही का, आणि जे दिसतंय तेच खरं आहे का? जे दिसतंय ते तर प्रेतवत पडलेलं आहे. झाला प्रेतरूप शरीराचा भाव. या शरीराचा भाव काय आहे महाराज? प्रेतरूपच त्या ठिकाणी शरीराचा भाव आहे. आपण ज्याला त्या ठिकाणी दिसतंय ढोबळ मनाने, आपण अज्ञानी, आपण त्यालाच खरं मानतो, जे दिसत नाही त्याला खरं मानत नाही. म्हणून विष्णू तर ब्रह्मदेवाची जगात त्या ठिकाणी असणारे परमात्म्याची ही निर्मिती आहे. ब्रह्मदेवाने जन्म देणं सगळ्या जगाला, विष्णूने प्रतिपालन करणं, रुद्राने संहार करणं, पण त्याच्या आतला जो सूक्ष्म भाग आहे ना, तो आपलं त्या ठिकाणी वासनारूप आपल्या त्या पद्धतीनं आपल्या कर्मानुरूप आपल्याला या जगामध्ये जन्म, ते निमित्त कारण आहे. आपल्या कर्मानुरूप त्या ठिकाणी असणारा, जसा कुंभार गाडगं करण्याला निमित्त कारण आहे आणि माती ही उपादान कारण आहे.
कारण माती असल्याशिवाय घट होत नाही, पण कुंभार असल्याशिवाय बी घट होत नाही. हे दोन्ही बी लागतं, एक उपादान कारण आणि निमित्त कारण लागत. जर घट व्हायचा असेल, नुसता कुंभार आहे, त्या ठिकाणी चाक आहे, एक लाकूड आहे, झाला का घट? मातीच नाही आणली. बरं नुसते मातीचा गोळा आहे पण करणारा कुंभार नाही, जमत नाही. दोन गोष्टी लागतात. तसं आपल्या जन्माला उपादान कारण त्या ठिकाणी आपलं त्या ठिकाणी पाप पुण्य वासना वगैरे लागते, आणि दुसरं हे निमित्त कारण त्या ठिकाणी या जगाची सृष्टी त्या ठिकाणी लागत असते. आणि म्हणून त्या ठिकाणी म्हणायला लागतात का हो, देह निर्माण पाच भूताचा, हे तर त्या ठिकाणी आपल्याला दिसत नाही पण आहे. सावध आहे तो स्मरण, विकळ होत आहे स्मरण, विस्मरण पडता मरण पावती प्राणी. त्या ठिकाणी आपल्या कर्मानुसार आपल्याला कसा जन्म त्या ठिकाणी भेटतो, तर खूप त्या ठिकाणी चिंतन सांगितलेलं आहे. आपल्याला वेळेचा थोडा अभाव आहे आणि म्हणून अज्ञानी माणसं काय म्हणत असतात म्हणले, एखादं लाकूड वाळलं आणि वाळल्यावर आता ते एखादं झाड वाळलं, वाळल्यानंतर ते झाड मोडलं, मोडल्यावर पुन्हा आता ते उगणार नाही. गाडगं पडलं, फुटलं, आता काय ते गाडगं राहणार नाही, आहे का नाही त्या ठिकाणी. अशा पद्धतीनं काही म्हणतात की एकदा मनुष्य मेला गेला, पुन्हा आता तो काही येणार नाही, असं नास्तिक मनाचं मत आहे. मग आपण काय एकदाच मेलो का, आणि आता जन्माला मरणार नाहीत का, आणि मेल्यावर पुन्हा जन्माला येणार नाहीत का, पाहुणा आला काय तो जाणार नाही का, आणि गेल्यावर पुन्हा येणार नाही का, येणार आहे का नाही. सूर्य उगवलाय मग का मावळणार नाही का, मावळल्यावर पुन्हा उगवणार नाही का, जेवलाय म्हणजे बाहेर दिशेला जावाच लागेल ना, बाहेर दिशेला गेल्यावर पुन्हा जेवाच लागेल ना. हे अज्ञानी जगाची सृष्टी आहे, म्हणून त्या ठिकाणी ही जगाची सृष्टी हे होत नाही महाराज. याला रहाट गाडगं बांधलेलं आहे जगाचं, रहाट गाडग्या पद्धतीनं हे फिरत राहणार आहे. म्हणून वक्ता म्हणे हे ऐका, समर्थ सांगतात अवघे पाषांड करू नका, नुसतं पाषांड सांगू नका, तर त्या ठिकाणी शास्त्रा पद्धतीनं तर्क करा. अनुमान असेल तरी विवेका अवलोके, प्रयत्न विन कार्य झाले. कोणतं कार्य असं आहे का ते प्रयत्न केल्याशिवाय जातोय म्हणून? नाही, एखादंच त्या ठिकाणी असते महाराज. हा, जेविल्या विन पोट भरले, ज्ञाने विन मुक्त झाले, हे तो घडेना. माणूस मेला म्हणजे गेला नाही, तर त्याला पुन्हा जन्माला यावंच लागतं, पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी मरावंच लागतं. ही सृष्टी आहे. पुन्हा जन्माला कोण येत नाही, तर ज्याला ज्ञान झालेला आहे, जो मुक्त झालेला आहे, त्या ठिकाणी असणारा तो ज्ञानाने त्या ठिकाणी व्यवस्थित झाला पण नाही. आणि म्हणून ज्ञानविन मुक्त नाही, ज्ञानविन मुक्त होत नाही. परत परत आपल्याला रहाट गाडग्याला गाडग, ते रहाट गाडग त्या असणाऱ्या दोराला ते गाडगे बांधलेले असतात. पूर्वीच्या काळामध्ये मोठ्याच्या अगोदरचा तो प्रकार सांगितला माऊलीनं. ते रहाट गाडगं, एक गाडगं खाली जायचं पुन्हा वर यायचं, गाडगं खाली जायचं पुन्हा, रहाट गाडग्याची माळ जशी चालू राहते, आहे तुम्हाला माहिती असेल ते. जुन्या काळामध्ये ते पाणी भरायला गाडगे राहायचे, ते मोठा सांग, ते गाडगं यायचं रिचायचं. त्या गाडग्याची सुट्टी कधी, त्या गाडग्याची सुट्टी कधी, तर त्या गाडग्याची सुट्टी फुटल्यावरच. रहाट गाडग्याला जे गाडगं झुपलंय त्याची सुट्टी कधी, फुटल्यावर. तशी आपली सुट्टी कधी, मेल्यावर नाही, पुन्हा यावाच लागणार आहे ज्ञान झाल्यावर. आपली सुट्टी कधी? वा. हा पुढचा सिद्धांत सांगितला. मेल्यावर सुट्टी नाही महाराज. प्रलय सांगितलेले येतं, दोन प्रलय, एक नित्य प्रलय वा, हा एक ओवी आलेली येतं पुढं, पोटाला आलं येतच ते आणि यावाच लागत नाही. आलं तरी पुन्हा त्या पद्धतीनं कुठंतरी घ्यावाच लागत. हा. आणि म्हणून त्या ठिकाणी असा तो त्या ठिकाणी प्रयत्न प्रकार आहे. ज्ञाने विन मुक्त नाही, जेवले विन पोट भरत नाही. नुसतं जर आपण म्हणत राहिलो भाकर भाकर भाकर, पोट भरत का आपलं? ताण लागली, पाणी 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 म्हणल्याने तृप्ती होती का? पाणी प्यावाच लागणार आहे, भाकर खावाच लागणार आहे, स्वयंपाक करावाच लागणार आहे त्या ठिकाणी, असं ज्ञान घ्यावाच लागणार आहे. ज्ञान घेतल्यानंतरच आपली काय होईल, तृप्ती त्या ठिकाणी होईल. सोय आपण जेवला त्यास वाटे लोक जात. एखादा जेवला आणि दुसऱ्याने त्या ठिकाणी तो जेवलाच नाही, मग तो तसाच राहिला ना. जेवणाऱ्याला असं वाटलं दुसरे जेवले का नाही, पण नाही, ज्याला ज्ञान झालं त्याचीच मुक्ती आहे. आणि जो आणखीन अज्ञानी बद्ध आहे तो पुन्हा त्या ठिकाणी काय होणार आहे, जन्माला येणार आहे. तयास आत्मज्ञान झाले तत्व तत्व येऊनचले, कुणीशी पावताची बांधले समाधान. ज्ञान हे चुके जन्म मरण सगट बोलिले अप्रमाण. वेदशास्त्र आणि पुराण मग कासयासी. वेदशास्त्र पुराणाचा मग उपयोगच काय आहे म्हटले त्या ठिकाणी. मग ज्ञान घेतलं तर मुक्त आणि नाही घेतलं तर त्या ठिकाणी बद्ध. अवघे होता अप्रमाण त्या ठिकाणी अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आणि म्हणून बंधन म्हणजेच काहीच नाही. बंधन म्हणजे त्या ठिकाणी काय आहे, का बरं त्या ठिकाणी दुसऱ्या जन्मामध्ये येतो, तर सांगितलेलं आहे. कोणी सांगितलं सिद्धांत बघूया विस्तार. आणि त्या ठिकाणी जशी वासना असेल तशा पद्धतीनं एकतर पाप पुण्यामुळे आणि केलेलं कर्म राहिलेलं कर्म भोगण्यामुळं. आपण प्रारब्धात किती कर्म करून ठेवलेले, आपल्याला हजारो जन्म झाले तरी ते संपत नाही संचितातलं कर्म. आणि कर्म संपत नाही तोपर्यंत जन्म मरण आपलं संपत नाही, आहे का नाही? एक असणारी त्या ठिकाणी साध्वी आहे आणि ती साध्वीनं तिनं त्या ठिकाणी आयुष्यभर देवाची तपश्चर्या केली, साध्वी राहिली, संन्यासी राहिली आणि त्या ठिकाणी खूप जप केला, तप केला, देवाचं हे केलं. आणि ती साध्वी असणारी, ती संन्यासी असणारी शेवटच्या टायमाला आजारी पडली. आजारी पडल्यानंतर लोक म्हणले काहीतरी दवाखान्यात जा वैद्य. नाही म्हणे, मी आयुष्यभर काही दवा पाणी काही घेतलं नाही, मला वैद्य नकोय. पण शिष्यमंडळांनी काही ऐकलं नाही. शिष्यमंडळ म्हणले असं नाही असं नाही. तर त्या टायमाला त्यांनी एक वैद्य आणला साध्वीला तपासायला. आता तिनं ब्रह्मचर्य अवस्थेमध्ये जीवन घातलेलं होतं. तो वैद्य आल्यानंतर त्यांनी हातात हात घेतला, नाडी पूर्वीच्या काळात नाडी तपासायची, हातात हात घेतला त्या ठिकाणी आणि ते तपासू लागला. नाडी तपासत असताना त्या साध्वीला पुरुषाचा स्पर्श झाला.
आणि स्पर्श झाल्यानंतर अंतकाळ जवळ आला आणि अंतिमती सा गती, अंती जशी मती होईल तशी गती प्राप्त होत असते, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. हातात हात घेतला तिला एवढंच वाटलं, असा असतो का पुरुषांचा हात? स्पर्श झाला, स्पर्श विषय झोंबला. आणि असा असतो का पुरुषाचा हात म्हणल्याबरोबर प्राण गेला, दिव्य ज्योत मावळल्या गेली. तिला वासनेरूप आता मुक्त व्हायला होणार होती देवाचं नाव घेऊन, परंतु पुरुषाच्या स्पर्शामुळे तिकडं मन तिचं विचलित झालं आणि प्राण निघून गेला. वासनेरूप तिला वेश्याचा जन्म मिळाला. ती गणिका वेश्या, वेश्याचा जन्म मिळून एवढे पुरुष त्या ठिकाणी तिनं पुरुषाचा स्पर्श झाला, भोगले. नंतर मात्र अंतकाळाच्या टायमाला तिला पश्चाताप होतो. तर त्या ठिकाणी जो काही येणारा तिच्याकडे पुरुष आहे तो येत नाही आणि मग पोपट पाळलेला असतो. त्या पोपटाला त्या ठिकाणी ती बोलत असते त्या पिंजऱ्यामध्ये, राघवा काय माझं जीवन आहे, काय माझा देह आहे, काय माझा अशा पद्धतीनं हे आहे, हे राघवा राघवा त्याला बोलते. आणि त्याला राघवा राघवा त्या ठिकाणी बोलत असताना देवाची आठवण होते तिला. आणि तेवढ्या वेळामध्ये तिचा प्राण पळल्या जातो. त्या वेश्याने आयुष्यभर परपुरुष त्या ठिकाणी भोगलेले असतात, पण लगेच वरून देवाचे दूत येतात न्याय करता, लगेच यमाचे दूत पण हजर होतात. दोघांचा तिथं कलह निर्माण होतो. ते म्हणतात, हे बघा हिनं फक्त व्यभिचार केलेला आहे. यमदूत म्हणतात. देवदूत म्हणतात, आम्हाला विष्णू परमात्म्याने पाठवलेला आहे हिला न्यायला. मग कसं करायचं, काय करायचं? त्यांचा न्याय निवाडा चित्रगुप्ताच्या दारामध्ये होतो. तिथं गेल्यानंतर सूक्ष्मदेह घेऊन गेल्या जातात. म्हणले बघा बरं, काहीच पुण्य नाही पण अंतीच्या टायमाला. आणि मग त्या ठिकाणी सांगितलं जातं तिला की बाबा हिचा हा जो प्रकार आहे हा प्रकार वासनेरूप झालेला आहे आणि अंतीच्या टायमाला हिला गती प्राप्त झाली, हिला इच्छा निर्माण झाली पुरुषाच्या स्पर्शाची, आणि म्हणून ह्या जन्मामध्ये तिला पुरुष स्पर्श. आणि नंतर अंतीच्या गतीमध्ये तिला आता पश्चाताप झाला आणि देवाचं नाव घेतल्यामुळे तिचा आता उद्धार झाला. म्हणून धुंद झाला तुझा दरबार. हा वेश्या गणिका ती सत्य लोकांनी कळी सोपळा लावणी यादव वृंदा ही गोष्ट बरी नाही केली. मग त्या ठिकाणी जनाबाईनं उल्लेख केला, देवा वेश्या गणिकेने तर त्या ठिकाणी आयुष्यभर परपुरुषाचा भोग घेतला तरी तिचा उद्धार कसा झाला? देवाने हे वर्म सांगितलं. जने त्याचं वर्म हे, ती साध्वी होती, खूप काही साधना केली होती, पण जाता जाता वासना राहिली आणि वासनेमुळे तिला पुन्हा आता त्या जन्मात जावं लागलं. पण तिची वासना विलीन झाली, संपली, आणि वासना संपल्यामुळे तिला आता ताबडतोब तिचा मी उद्धार केलेला आहे. असं त्या ठिकाणी असणारी ही वासना आपल्याला जन्माला, वासना म्हणजे सूक्ष्म देह.
आपला आजच्या समासातला विषय वासना म्हणजे सूक्ष्म. सूक्ष्म देहानुसार आपल्याला त्या त्या पद्धतीनं वासना होत राहते. केलेल्या कर्माचे संस्कार आपल्या त्या देहावरच राहतात कायमचे ते संस्कार. आणि बघा किती आपण कधी कधी चांगलं वागण्याचाही प्रयत्न केला, त्या संस्कारानुरूप त्या ठिकाणी आपल्याला तो देह, आपलं मन, तो सूक्ष्म देह आपल्याला तिकडं ओढीत नेतं आणि ते करायला लावतं. कधी कधी लोक म्हणतात ना, अहो ज्ञानी पाहू माणूस कस काय त्या ठिकाणी चूक करतो, सूक्ष्म देहाने ओढलंय तिकडं, मागच्या वासनेने तिकडं वळल्या जातं त्याला, परत परत तो खेचितो. कारण हा मनुष्य देह म्हणजे प्रयत्न आणि अभ्यासाने त्या ठिकाणी व्यवस्थित होतो, पण त्या ठिकाणी ती वासना नेत असते. म्हणून कोण जन्म घालतंय हा प्रश्न केला होता ना, तर त्या ठिकाणी सूक्ष्म देहच आपल्याला जन्माला घालतो, वासना जन्माला त्या ठिकाणी घालीत असते, मन जन्माला घालीत असतं. आणि अशा पद्धतीनं कोण उद्धार करतं तर ज्ञान उद्धार करतं. ज्ञान झाल्यानंतर त्या ठिकाणी बंधन संपून जातं, कर्माची राख होते ज्ञानाग्नीनं, आणि मनुष्य काय होतो मग मुक्त त्या ठिकाणी होतो. अशा पद्धतीनं विकल्प निरसन नाम समास आपण त्या ठिकाणी पाहिलेला आहे. उद्या देहांत निरूपण नाम आपल्याला त्या ठिकाणी उद्याच्या याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. गुरुदेव रघुवीर समर्थ.